नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर टायटलवरून तुम्हाला कळत असेल, आता आम्ही चाललो आहे जंगलात. जंगलात कशासाठी? तर चाललो आहे फागला. फागला म्हणजे ते काय म्हणतात आपल्या हे त्या काय म्हणतात, काटला म्हणतात, काटला म्हणतात. तर काटला आणू आणि खूप आतमध्ये हैना नाही म्हटलं तरी एक तास चालत जाऊचा. आता आमच्या गावाच्या ठाणेश्वर मंदिराजवळ, हे बघा स्वयंभू ठाणेश्वर मंदिर. आता पाया सर्व पडतो आम्ही. जय ठाणेश्वर. तर चला जातो आता पाया पडून. इकडनं नाही म्हटलं तरी एक तास लांब आहे. हा विकी, एक तास लांब आहे ना, आहे ना चालत एक दीड तास. आणि तिकडे पुढे प्रसाद चालतोय आणि ती मागून आता आम्ही चालतोय. तर चला आता जातो फटाफट. तुम्हाला डायरेक्ट त्या जागेवरती गेलो की तुम्हाला काटलांचे वेली दाखवतो. आणि आज खूप सारं काटला आम्हाला घेऊन यायचे भाजीसाठी. काटल्याची भाजीसुद्धा खूप मस्त लागते, पावसाळ्यातल्या रानभाज्या आहे. तर चला फटाफट जाऊया वरती जंगलात. आता आलोय आम्ही साटमवाडीत. साटमवाडी बघा, खूप अप्रतिम वाडी आहे. निसर्गाच्या पायथ्याशी घर आहे सर्व साटमवाडीत. चला हे बघा सर्व हा आपला निसर्ग कोकणातला. आता आलो आम्ही अर्ध्या जंगलात. ते व्हाळ आहे खाली. हो, जाऊया पहिले तिकडे फटाफट. हो हो, हे बघा पाणी भरून वाहतो सगळं. तर चला आता जाऊया फटाफट वरती जाऊया. काय म्हणतो विकी? बुळबुळी जा म्हणून हळूहळू येईल. शी जंगलात ना वाट काढतो. काटला खाऊक मजा येता रे. हा विघ्न्या, काटल्याची भाजी खाऊक मजा येता. आणू किती मेहनत
जिओ पण कर कसलो टाकला.
काटल्याची भजी हो.
चालत चालत मित्रांनो आता आम्ही आलो आहे वरती. पूर्ण डोंगर इथून चढला सगळं आम्ही. आता वरती आलो, चप्पल काढली कारण चिखल आहे खूप. सर्व पुढे गेले, मी एकटाच मागे. काय ना वरना जाऊचा काय ना खय मी काय ना येऊ भाई, पाणी ताटा मेल्या. विकी खा ए विकी, ओ गाईड, आमचा गाईड बघा व्हिडिओ काढतो. ए विकी काय ना येऊ येऊ आहे ना येऊ वरना येऊ. हो येऊ तू ये काम टाका ना वरना आम्ही नाही वरना येतोय बोलू अरे बाकी काय नाही.
नाही, असं असं वर पाय टाक, वर पाय टाक असं. ते मेलं इल्ल पुढे.
<laughs> हो कुर्ली धरता येई काय.
काय नाही, टाक असं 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 असं.
आजूबाजूला बघ सर्व लांब नजर जाईपर्यंत पूर्ण डोंगर आहे सर्व. ही वाट आहे ट्रॅक्टर यायला सर्व आजूबाजूला. चला जाऊया पुढे. इकडे काटला गावली का
काटला चोर, काटला चोर.
नजर भारी यायची रे
गावकार तो आमचो.
बघायला. तर काटल्या मेला सुरू झालेली आहे. विघ्नेची नजर भारी आहे. सरळ आहे ना पुढे. आणि हे चालले थोडे इथे, हे बघा. वा, फायनली काटलं मिळायला सुरुवात झालेली आहे विघ्नेशला. होय, आपला डिपार्टमेंट ह्याच्यावर घेऊन ठेव दोन्ही. दाखव बघूया आपल्या मित्रांना, दाखव काटला. ही बघा मित्रांनो काटला बघा, एका वेलीत ही सगळी काटला गावलेली ही बघा.
बरीच गावली एका वेळी.
थांबा मित्रांनो, हे बघा एका वेलीत गावली काटला. विघ्नेश का विघ्नेशची नजर भारी आहे एकदा. ठीक आहे, पिशवी पिशवी आणला तर ही भरून घेऊन जाऊची आपल्या. लय मोठी पिशवी आणल्या. <laughs>
एवढी मला ही भरून डबल टिबल होती.
अजून एक बारकी हा पिशवी बघूया का भवानी झालेली आहे.
पण भवानी झाली.
<laughs> जोरदार पाऊस आला ना, जरा आडोशाला थांबलो इथे. आणि विकी काय होता बघा. <laughs>
पका नव्हता, पका नव्हता.
अजून चालत दहा दहा मिनिटं. आडोशाक थांबला जरा, वर बागेत कोणातरी घर होता. ही बाग रे ए विघ्न्या. हा तर आता बागेत पोचलोय आम्ही. हे काय सर्व बाग आहे. <laughs> हवा लागता वरणाची. भाई विघ्नेश, विघ्नेशला मिळाले काही काटलं. ही वेल ना,
आईला भेटवता रे पाव.
पाऊस लागतोय मरणाचा. हे बघा. हा हे नाही पाऊस बघा काय लागतोय, बेकार पाऊस लागतोय. त्या पिकला आपण कच्चा आहे, हाताखाली बघ, का बघ.
कोणतरी येऊन गेला रे.
हे बघ, पण हा विघ्न्या मिळाला आता काय या बघ, पिकला पण खराब होता वाटतं. खालचा हाताखाली बघ, त्या बघ, त्या हाताखाली खाली हो, खाली वेल उचल. हा ता बघ.
चांगला.
आणि अर्धी मंडळी तिकडे गेली आहेत या बागेत पुढे. प्रसाद हा बघा, प्रसाद तिकडे फिरतोय. पाऊस पाऊस. हे बघा इकडे सुद्धा वेल आहे, इकडे सुद्धा एक वेल दिसली, इकडे सुद्धा काटलं आहे. या ये विघ्न्या, पिशवी नाही माझ्याकडे. पावसाने ठेवते, पावसाने घोळ केलाय जरा.
कोण कोण दिसते ना रे काकली.
हात काढ ना, काढून ठेवले भाऊ, हा जमत नाही जरा. दे इकडे सुद्धा माप गावली, हय सुद्धा माप गावली. हय काढता. एका वेलीकडे किती आहेत ती बघ. खाली पण हा, खाली पण बघ. ही बघ, खाली पण, खाली पण हा.
जर
चल बघूया वर असतले. ठीक नाही त्याच्यात. थंय हा खाली बारक्या एक, त्यावेळी खाली बारक्या बघ एक.
काय नाही आरामात हाय मिळते हयच काढूया. तेव्हा आतमध्ये पण होता कडे. पाऊस काय थांब पाऊस थांबला तर माझ्या येईलच ना.
कुठे जाऊ.
मेल्या एका वेलीत पिशवी भरता की काय? हा खाली पण आहे, या बघ या बघ खाली पण आहे. एका वेलीवर एका वेलीवर मित्रांनो हे बघा पिशवी एका वेलीवर पिशवी भरली काही. अजून लय हे बघ खाली हा या बघ, या बघ टाकते या बघ दोनच खाली हे बघ हे बघ. <laughs> या वा. अरे जमावची कामा करायची फक्त हा. अजून थंय होता रे विघ्न्या थंय हा अजून मागे मागे हो ना
पाट्याचा किल्ले.
बाजू ये माझ्या बस बस झाली चल. नको नको चल ये बस झाली हात नको टाकू. अरे नको विघ्न्या चल बस झाली. काढू एवढी दिली आणि बस झाली चल खूप झाली. पुढे बघूया चल वेली हा अजून. नाही थोडंसं लहान किरडू किरडू म्हणजे सापाचं पिल्लू होतं बारका लहान.
अरे अंडे या पावसाचं कोण झालं?
आला.
काय रे?
पाऊस काय लागता पाऊस लावला.
बाबा आयला जमिनीवर तो पॅन घेतली.
अरे ए आणून आणून ते केवढीची पिशवी आणला.
अरे काय दो एक पिशवी पडली काहीतरी.
बघा ते भरली पिशवी.
मी देते तुमका पिशवी.
आता को आता कोट काढतोय थांब
बाबा बघ, मी पिशवी तर तुला इकडनं करतोय.
तर
कोट काढतोय.
काय रे? अरे रांडे.
तर मित्रांनो फायनल आता ब्रेक घेऊन आता आलोय आम्ही इकडे पुढे वरती बागेत. तिकडे विकी आहे बघा, तो बघा काढतोय. आणि इकडे मी आणि विघ्नेश आणि तिकडे आहे ना प्रसाद आणि पार्थ गेले. तर आता कोट मी दिला विघ्नेशला कारण मी ऑलरेडी भिजले खूप. हे बघा आता विघ्नेश काढतोय मागे. खूप बाग आहे ती, खूप मोठी बाग आहे आणि आम्ही पिशव्या खूप कमी आणल्या आहेत. थोडा ना पाऊस थांबलाय आता वरती. आणि विकी बघा हात काय रे तुमका विकीची पिशवी दाखवते, जुगाड दाखवते काय जुगाड केला त्याने बघा, गावठी जुगाड दाखव एवढी. बाप रे ह्या बघा
शेत.
खजानो खजानो गावात. आणि विक्कीन आमका हय विक्की आमचो गाईड हातचो विक्की आमका हय घेऊन इलो. ह्या बागेत तुम्ही यायचे कामाक रे. ह्या बघ हय का बघ ह्या बघ वरती बघ ह्या बघ वरती बघ.
या ना, या बागेत नाही दिसतली थांब. लाईनीनुसार जाऊ.
तुम्ही कोणत्या बागेत होता?
अरे ती पुढची बघ, मोठी घरा होती ती.
हां हां हां
त्या बागेत आम्ही कामाक होता, पण मग आमका हय सांगल्यानी एकदा दाखवले.
तिकडे प्रसाद आणि पार्थ तिकडे गेलेत. तरी खूप गावले रे. हां खूप गावले तरी,
खाली एकदा खालपासून येताव ना हय वर एक चान्सच नाही रे खाली लय वेली.
अजून बरंच वेली आहेस. हां काय म्हणतं आता बघूया, जेवढा जेवढी जोपर्यंत समाधान होत नाही. हा विकी विकी
जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत घरात नाही.
समाधान होत नाही तोपर्यंत काढत राहायची. आणि एवढी मोठी बाग आहे ना खाली.
जास्त काढलंस ना घरी जाताना पण आठता होती.
हा <laughs> कारण जेवढी काढू एक तास लांब पुन्हा चलत जायचा एवढा. तर जेवढे बेतात काढताव पुन्हा तेवढी आमका चलत घेऊन जायची आहेत खाली. खूप सारे काटलं मिळतात आम्हाला. मागे सुद्धा पूर्ण बागेत ना वेलीच वेली काटल्यांच्याच वेली सगळ्या. तर आणू हा कोण ते हय हय खाली हय हय पुढे गेले आहेत. तर आता सर्वांना इकडे पूर्ण बाग मोठी आहे, तर कोण खंय गेलेत काय कळत नाही. सगळेजण काटला जमावतात. बघू जेवढी आमका जमा तेवढी आम्ही काढतो, कारण एक तास चालत पुन्हा खाली घराकडे जायचा, त्यामुळे जेवढा वजन झेपा तेवढाच आता आम्ही काढत. इकडे जुगाड भारी आहे.
अरे मस्त, आईला टेन्शन नाही जायपर्यंत.
हे बघा केवढी काटला जमा केला. हे बघा पाठी बघायच्या.
कुठल्या का कशी पिशवी लावतो पिशवी लावायची. आता वेळ वेळेत पिशवीत नाही आणलं तर काय करणार?
आता वाजले साडेबारा. हे बघा, पार्थ पार्थची पिशवी.
गाडी यायला नको रे बाबा.
चला आता सगळे
येई कर माझ्यावर खिशात होतो
पार्थ बघूया पार्थ.
ह्यो बघ वणको बघ दादा वणको.
अरे वा, याची पण प्रसादची पण सगळे
ह्यो बघ तीन तीन हे बघ अल्लावर तीन काढले.
सगळ्यांचे खारिका मी हाती कोण नाही, सगळ्यांच्या पिशवी भरलेले.
तो बोचत घाल बघा तीन गावले पण झाले बघ.
अरे मोठे आहे ते. जाऊया ना आता.
आता जाऊया बाबा.
हो आता आपण संपणार नाही.
आर नाही ना.
खूप वर्ष खूप दिवसांपूर्वीचा हा तो.
खूप वर्ष झाली,
हो बघा घनस बघा बारको, खूप वर्षा असं वाटतं ना तो.
खूप वर्ष झाली ते का. बांधून घेऊया. हे हय बार रांडेच्या गाठ.
थांब जरा अजून एक मारूया.
मार मार.
नको वाई मार.
तर मित्रांनो खूप सारी काटला आमका गावले ते मागे बघा सगळे एक एक जण पिशवी भरून घेऊन चाललेत. आमका हे दोन तीन तास झाले. मी जेवढी जमा करणार तेवढी कमी. तर आता पुन्हा इथून एक तास लांब जायचा तो बघू. तर घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी किती काटलं मिळाले, म्हणजे माझ्या एकट्याची. तर असेच ब्लॉग आहेत ना तुमच्यापर्यंत येतील. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.